कोल्हापुरातील मुक्तसैनिक वसाहत परिसरातील रत्नाकर बँकेचे ATM फोडून चोरट्यांनी 8.5 लाख रुपये लंपास केले आहेत. कोल्हापूर शहरातील मुक्तसैनिक वसाहत परिसरातील मुख्य रस्त्यालगत रत्नाकर बँकेचं ATM आहे. ATM भर वस्तीत असल्याने बँकेच्या अधिकाऱ्यांनी तिथं सुरक्षा रक्षक नेमला नव्हता. याचाच फायदा घेत चोरट्यांनी काल मध्यरात्री या ATMमध्ये घुसून गॅस कटरच्या साह्यानं मशीन फोडलं आणि ATM मशीनमधून सुमारे 8,50,000ची रोकड लंपास केली आहे. ही माहिती पोलिसांना मिळताच शाहूपुरी पोलिसांनी घटनास्थळी दाखल झाले आणि परिसराची पाहणी केली. पाठोपाठ ठसे तज्ज्ञ देखील दाखल झाले आणि ATM मशीनवरील ठसे घेण्यात आले. या चोरीच्या तपासासाठी तपास पथक रवाना करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
आज RBL बँकचं जे मुक्तसैनिक वसाहतीचं जे ATM आहे, मुक्तसैनिक वसाहतीचं रोडलगत जे असणारे ATM आहे, त्या ATMमध्ये आज जे कॅश डिपॉझिट केले होते ते कॅश आज चोरीला गेले. त्यामध्ये कदाचित गॅस कटरचा वापर करण्यात आलेला आहे. त्या दृष्टीने आम्ही आता उपलब्ध फुटेजेस आणि संशयित आरोपी यासाठी आमच्या टीम्स रवाना झालेल्या आहेत आणि जी काही उपलब्ध माहिती आहे त्या दृष्टीने आमची कारवाई सुरू आहे.